नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी, आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपण एक चौरस तयार केलेला आहे बघा. अं, काही पेनाच्या मदतीने आठ पेनांचा वापर करून आपण इथं एक चौरसाची आकृती तयार केली आणि बाजूला चार पेनं ठेवलेले आहेत. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपल्याला या चौरसाचे दोन समान भाग करायचे आहेत आणि हे जे बाजूला चार पेन ठेवलेले आहेत तर हे बाजूचे चारही पेन या चौरसामध्ये आपल्याला अशा प्रकारे मांडायचे आहेत की या चौरसाचे दोन सारखे भाग झाले पाहिजेत. एकही पेन आपल्याला उरू द्यायचा नाही आणि या चौरसामधला कोणताही पेन आपल्याला हलवायचा नाही. ते पेन आपल्याला आहेत त्याच ठिकाणी ठेवायचे आहेत. केवळ हे चारच पेन आपल्याला काय करायचे तर या चौरसामध्ये ठेवायचे आहेत आणि दोन सारखे भाग या चौरसाचे करायचे आहेत. दोनपेक्षा जास्तही नाही आणि दोनपेक्षा कमीसुद्धा नाही. आणि हे भाग करत असताना पेन या चौरसाच्या बाहेर गेले नाही पाहिजेत आणि एकही पेन उरला नाही पाहिजे, हे या खेळाच्या अटी असणार आहेत बघा. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी किंवा हे आव्हान स्वीकारण्यासाठी आपल्या वर्गातील इथं विद्यार्थिनी आणि विद्यार्थी उभा येतं. तर बघूया हे आव्हान कोण पूर्ण करतंय, या चौरसाचे दोन समान भाग करण्यासाठी कोण यशस्वी ठरतंय. तर सर्वप्रथम आली आहे बघा अक्षरा. तर बघू आता आपण अक्षरा कशा प्रकारे या चौरसाचे दोन भाग करते. तर चल अक्षरा. अक्षराने एक पेन मांडला, दुसरा पेन पण मांडला. तुम्ही या चौरसाचे कसेही भाग करू शकतात, फक्त ते भाग सारखे पाहिजेत बरं का. दोन्ही भाग सारखे पाहिजेत, कसेही करू शकतात, म्हणजे कोणत्याही आकाराचे करू शकतात. तीन पेन मांडले अक्षराने आणि चौथा पण पेन मांडला. किती भाग झाले रे अक्षरा?
चार.
चार भाग झाले. आपल्याला किती भाग करायचे आहेत?
दोन.
केवळ दोनच भाग करायचे आहेत. तर छान प्रयत्न केला अक्षराने सुद्धा, काही हरकत नाही. पेन काढून बाजूला ठेव. तर यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा, आता अक्षरा आली आहे. अक्षरा बघू आपण आता कशा प्रकारे या चौरसाचे दोन भाग करते. हे चार पेन मांडायचे आहेत आणि या चौरसाचे दोन समान भाग करायचे आहेत. भाग करताना आपल्याला काहीही बंधन नाही, तुम्ही कशाही प्रकारचे भाग करू शकतात, पेन कसेही मांडू शकतात आतमध्ये. अक्षराने एक पेन मांडला, दुसरा मांडला, तिसरा पण मांडलाय आणि चौथा पण मांडलाय. तर बघा अक्षर दोन समान भाग झालेत का?
नाही.
नाही, थोडेसे वाटतायत समान झाल्यासारखे, पण इथं अक्षराचं काय चुकलंय बघा. हा जो पेन आहे हा पेन इथं डबल रेषा व्हायला लागली, तर अशी डबल रेषा आपल्याला चालणार नाही. तर छान प्रयत्न केला अक्षराने, थोडासा वेगळा विचार केलाय. तर यानंतरची पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता लक्ष्मी. लक्ष्मी बघू आपण या चौरसाचे दोन सारखे भाग कशा प्रकारे करते. या चार पेनांचा उपयोग करायचा आहे लक्ष्मी. हे चारही पेन आपल्याला चौरसामध्ये ठेवायचे. तर बघू आता लक्ष्मी कसं डोकं लावते. लक्ष्मीने एक पेन ठेवला, दुसरा ठेवला, तिसरा ठेवला आणि चौथा पण ठेवला. लक्ष्मी किती भाग झालेत या चौरसाचे? किती झाले तर दोन झाले, पण सारखे झालेत का रे?
दोन. नाही.
सारखे झाले नाही. बघा आतला भाग छोटा आहे आणि बाहेरचा भाग मोठा आहे.
मोठा.
दोन्ही भाग आपल्याला समान करायचे. तर काही हरकत नाही, लक्ष्मीने सुद्धा वेगळा विचार केला, छान प्रयत्न केला. यानंतर आली आहे बघा दुर्गा. आता दुर्गा बघू आपण काय करतीये. तर दुर्गाने एक पेन ठेवलाय, दुसरा ठेवलाय आणि तिसरा पण ठेवलाय. पण पेन असे एकावर एक येऊ द्यायचे नाही, पेन एकमेकाला असे सरळ पाहिजेत. दुर्गा जमतंय का दुर्गा?
हम्म.
नाही जमत. तर दुर्गाने सुद्धा छान प्रयत्न केलाय. यानंतर बघा आता कोण आलंय, स्नेहल. स्नेहल बघू आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. स्नेहलने एक पेन ठेवला, दुसरा ठेवला आणि तिसरा ठेवला, पण तिसरा पेन सुद्धा त्याच्यामध्ये बसत नाही बघा, म्हणजे दोन भाग होत नाहीत. तर काही हरकत नाही, स्नेहलने सुद्धा छान प्रयत्न केला. आता बघू राजनंदिनी आली. राजनंदिनी काय करते. राजनंदिनीने एक पेन ठेवला, दुसरा पेन पण ठेवला, तिसरा पण ठेवला आणि चौथा पण ठेवला. तर किती भाग झाले बरं राजनंदिनी याचे?
दोन.
दोन झाले. कोणते कोणते झाले?
एक आणि दोन.
आणि मधला मधला पण एक भागच आहे ना. किती भाग झाले मग एकूण?
तीन.
तीन भाग झाले. आपल्याला किती करायचे आहेत?
दोन.
दोनच करायचे आहेत. बघा आपण राजनंदिनीने थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केला होता. राजनंदिनी थोडीशी उत्तराच्या जवळ गेली होती, पण तिला समजलं नाही नंतर. आता बघू आपण अश्विनी काय करते. अश्विनी आली आता. अश्विनीने एक पेन ठेवला, दुसरा पेन पण ठेवला, आता तिसरा पेन कुठं ठेवायचा याचा विचार चालू आहे अश्विनीच्या डोक्यामध्ये. तर अश्विनीने पेन उचललेत. काय झालं रे अश्विनी?
येत नाही.
येत नाही. चालतंय, ठीक आहे. छान प्रयत्न होता अश्विनीचा पण. आता पुढं आलाय बघा वैभव. वैभव बघा हे कोडं सोडू शकतोय असं मला वाटतंय. तर बघू आता वैभव कुठं पेन ठेवतोय. वैभवने एक पेन ठेवला, दुसरा ठेवला, तिसरा सुद्धा ठेवलाय आणि चौथा सुद्धा ठेवला. तर वैभव किती भाग झाले रे याचे? किती झाले?
दोन.
दोन झाले. सारखे झालेत का रे? कोणता मोठा आणि कोणता छोटा आहे सांग बरं.
हे मोठा आहे, छोटा.
हां, बरोबर आहे, सारखे भाग झाले नाही. वैभवने सुद्धा थोडासा वेगळा करण्याचा प्रयत्न केलाय, तर खूप छान प्रयत्न केला वैभवने सुद्धा. आता बघा पुढचा विद्यार्थी आहे रामा. रामा बघू आपण काय करतोय. रामाने एक पेन ठेवला, दुसरा पण पेन ठेवला, तिसरा पण ठेवला आणि चौथा पण ठेवला. तर रामाने सुद्धा दोन भाग केले. तर किती भाग केलेत रामा?
तीन झाले.
दोन भाग केले. सारखे आहेत का पण? कोणता मोठा आणि कोणता छोटा आहे दाखव बरं.
हे मोठा आहे, हे छोटा आहे. नाही, हे मोठा आहे, हे छोटा आहे.
बरं, रामाच्या मते हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. तर काही हरकत नाही, रामाने छान प्रयत्न केला. आता बघू सोमेश्वर येतोय पुढचा विद्यार्थी. सोमेश्वर काय करतोय बघू आपण आता. सोमेश्वरनं एक पेन ठेवला, दुसरा पण पेन ठेवला, तिसरा पेन ठेवला आणि चौथा पेन ठेवला. सोमेश्वर किती भाग झाले रे याचे?
तीन.
तीन झाले. कोणते कोणते दाखव बरं. बरं, आपल्याला किती करायचे आहेत? फक्त दोन करायचे.
दोन.
तर सोमेश्वरने थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता सोमेश्वरचा पण. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आपला शेवटचा आस्तिक. आता आस्तिक बघू काय करतोय. आस्तिकने एक पेन ठेवला, दुसरा पण ठेवला, तिसरा पण ठेवला. आता एक पेन ठेवायचा आहे.
तर आस्तिकने थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये सुद्धा ही आकृती जमली नाही. आस्तिक, किती भाग झाले रे?
तीन.
तीन झाले. बरं, आपल्याला फक्त दोनच करायचे आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी छानपैकी प्रयत्न केलेले आहेत. तर अजून कुणाला बघा एक संधी देतो मी, अजून कुणाला करून दाखवायचं आहे का? दाखवायचं आहे का रे? हां, नाही तर चालतंय, काही हरकत नाही. सर्वांनी खूप छान प्रयत्न केले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप कौतुक. आता मी तुम्हाला करून दाखवतोय. तर बघा, आता या चौरसाचे मी दोन समान भाग करणार आहे. हे चार पेन या चौरसामध्ये ठेवून बघा. तर पहिला पेन मी इथं ठेवलाय, दुसरा पेन इथं ठेवलाय, तिसरा पेन इथं ठेवलाय आणि चौथा पेन असा इथं ठेवलाय बघा. तर अशा प्रकारे हे चार पेन या चौरसामध्ये एकदम बसून याचे बरोबर बघा, हा एक भाग आणि हा एक भाग, हे दोन्ही भाग काय तर सारखे आहेत बघा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.